पुलगावला तहसीलचा दर्जा देण्यात यावा याकरिता मागील अनेक दिवसांपासून बहुजन समाज पार्टीद्वारे मागणी करत निवेदन देण्यात आले. मात्र महसूल प्रशासन गाढ झोपेत आहे हे सतत दिसून येत आहे. पुलगाव येथे Maharashtra राज्याचे मंत्री सुधीर मुनगंटीवारने जाहीर सभेत म्हटले होते की आपण पुलगाव नगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीला निवडून आणा, निवडून आल्यावर सहा महिन्यात पुलगावला तहसीलचा दर्जा देण्यात येईल. मात्र पाच वर्ष लोटूनही पुलगावला पूर्ण वेळ तहसीलचा दर्जा तर सोडा, अवर तहसीलसाठी वाट पाहावी लागत आहे. भारतीय जनता पार्टीचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने पुलगावला अवर तहसील घोषित केली होती, परंतु हे आश्वासन मात्र हवाहवाई ठरले. पुलगाव भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तहसील बनविण्यासाठी निवेदन देऊन नौटंकी करत आहे. बहुजन समाज पार्टी तहसीलसाठी व पुलगाव ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्हा रुग्णालय बनविण्याचा मुद्दा घेऊन येत्या सव्वीस जानेवारीला उपोषण करीत असून पुढील टप्प्यात आमरण उपोषण करेल अशी परखड मत बहुजन समाज पार्टीच्या शहर अध्यक्ष विनोद बोरकर, ज्येष्ठ नेते जयवंत मिश्रा यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केली. यावेळी नागेश खोब्रागडे, विधानसभा अध्यक्ष शेख एजाज, पुलगाव शहर उपाध्यक्ष धीरज चांडले, जिल्हा पदाधिकारी आणि कल्पना परिहार महिला आघाडी आदी उपस्थित होते. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.
मुख्यमंत्री मंत्री त्यांचा होता, इथं अनाउन्समेंट करून गे- गेलेले आहे ते की बाई आपली तहसील पुलगावची करू म्हणून. आज त्यांचा देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आहे, पालकमंत्री पण तोच आहे इथे, शासन प्रशासनामध्ये त्यांचीच भागीदारी आहे आणि तरी ते सुद्धा तरी सुद्धा ते लोक म्हणतात ते प्रोसेसमध्ये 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 आणि तेच लोक तहसीलच्या कार्यालयाचा तहसीलचा मुद्दा घेऊन कलेक्टर ऑफिस जाऊन निवेदन देतात, तिथे एक दिवस धरणा प्रदर्शन करतात की बा तहसीलचा तहसील झाली पाहिजे. मला हे कळत नाही का तहसीलचा मुद्दा जो आहे बा, यांना आंदोलन करायची गरज काय? यांना नियम कायदे म्हणून यांच्या हातामध्ये आहे.